मित्रांनो नमस्कार. ज्या महिलांनी माझी बहीण लाडकी योजनेसाठी अर्ज केला आहे, परंतु अजूनही त्यांचा अर्ज पेंडिंग दाखवत असेल तर आपल्याला अर्ज अप्रुव्हल कसा करायचा आणि झालेल्या चुका दुरुस्त कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती ऐकून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरू करूया. बरेच दिवसापासून महिलांनी नारी शक्तिदूत याद्वारे ऑनलाईन अर्ज केले आहेत, परंतु आतापर्यंत पेंडिंग दाखवत आहे. आपल्याकडून फॉर्म भरताना काही चुका झाल्या किंवा काही डॉक्युमेंट्स अपलोड करताना काही चुका झाल्या काय ते पाहण्यासाठी आपल्याला मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत ॲप ओपन करायचं आहे. इथे तुम्हाला तीन ऑप्शन दाखवली जातील, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना, महिला योजना आणि केलेले अर्ज. तर मित्रांनो, तीन नंबरच्या केलेला अर्ज या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढे अशा प्रकारे तुम्ही केलेल्या अर्जाचा डाटा दाखवला जाईल. तेव्हा यामध्ये तुम्हाला पेंडिंग प्रॉब्लेम दाखवत आहे, त्या अर्जावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही जो अर्ज केला आहे त्यानंतर कोणकोणती माहिती भरली आहे ती दाखवली जाईल. तसेच खाली या ठिकाणी अर्जदाराने कोणकोणते कागदपत्र अपलोड केले आहेत ते सुद्धा दाखवलेले आहे. तर मित्रांनो, वरती इथे बघा, या महिलेचा अर्ज या ठिकाणी पेंडिंग टू सबमिट असे दाखवत आहे. तर मित्रांनो, काय करायचं आहे, इथे जे एडिटिंग ऑप्शन आहे या एडिटिंग ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढे या पद्धतीने तुम्ही जे माहिती अपलोड केली आहे तो फॉर्म परत एकदा दाखवला जाईल. तर मित्रांनो, यामध्ये एखाद्या ठिकाणी तुमच्याकडून जर समजा चुकीची माहिती भरली गेली असेल तर ती नीट व्यवस्थित पाहून घेतल्यानंतर तसेच खाली यायचं आहे आणि इथे जो तुम्ही कागदपत्र अपलोड केले आहे ते पुन्हा एकदा चेक करायचे आहे. मित्रांनो, बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी चूक केली आहे आणि ती म्हणजेच या दोन नंबरच्या ठिकाणी बघा, तीनपैकी एक कागदपत्र अपलोड करायला लावला आहे, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला. तर या ठिकाणी या तीनपैकी कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायचे आहे. मात्र बऱ्याचशा लोकांनी इथे हे तीन कागदपत्र सोडून वेगवेगळे कागदपत्र अपलोड केले आहे.
तर हे एकदा तुम्ही बघून घ्या आणि अचूक अशी माहिती भरा, कारण चुका दुरुस्त करण्यासाठी फक्त एकच वेळा तुम्हाला ऑप्शन दिला जाणार आहे. यानंतर तुम्हाला चुका दुरुस्त करण्यासाठी ऑप्शन दिला जाणार नाही, म्हणून माहिती व्यवस्थित न चुकता भरा. नंतर खाली इथे या बॉक्सवर क्लिक करून स्वीकारा या नावावरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर माहिती अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा अर्ज या ठिकाणी एडिटिंग करून दुरुस्त करून अपलोड केल्यानंतर तुमचा अर्ज लवकरात लवकर अप्रूव्हल केला जाईल, म्हणजेच पात्र केला जाईल. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.